मॉडल कोंड ऑफ कंडक्ट लॉ ॲन्ड ऑर्डर म्हणा न रोल जो पब्लीश झाला पण त्याच्याबद्दल जवळजवळ अकरा लाख साश्ट हजार म्हणजे इलेवन लॅक सिक्स्टी सिक्स थाऊजंड नाईन थर्टी नाईन वॉटर्स रेजिस्टर असतात आणि खूपशे जण हायस्ट डिलिशन झाला जा कारण खूप जण जे एक्सपायर झाले ना डिलीट झाली ती ताणे एक्सॅस बरी घेतलो पण एक अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणल्यार जे आज जर जे सरकार अस्तित्वात आता आमचे अध्यक्ष म्हणतात की खूप जणांनी खूप जण काटार पास जाऊन या ॲसंब्लीत पावल्यात हे काटार जे पास झाले खूप जण आणि जे सत्तेर असतात ते पोस्टल बॅलटा खाती पास झाले काटार येऊन आणि त्यांना बोवाळ मारत तुम्ही मिडिया भावांनी पहिले विधानसभे टायमार की पोस्टल बॅलटान कशी मॅन्युप्युलेशन झाली काही पोलीस ऑफिसर्स गाडयो घेऊन युपी सुद्धा गेल्ले बॅलटा बॅलेटात काही सिनियर पोलीस ऑफिशर सगळे सरकारचे हे झाले एजंट म्हणतात तसे सो so, हातून एक कि तो आज ताणे बरें एक आमच्या मुखार दौरले की जे पोस्टल बॅलेट वोटींग आसा हे पहिली जातले जे ट्रेनींग सेंटर आसतले इलेक्शन ड्युटीक जे घालतले तांचे ट्रेनींग सेंटरांनी थंय वोटींग करून ते मागीर वतले सी ए वेलकम टू झो आणि ते सांगले मिटींग जावपाक जाय आज सरकाराची परिस्थिती वेगळी आसपाची आज वेगळे सरकार असे कदाचित आनी काटार खूब जाण जे पास जाले ते पासूय नाशिल्ले दिसता पासू जामंटी व्हेरी तुमी आम्ही आमी जनामे रेस इश्यू रेस, रेस केलो की पोस्टल बॅलेट म्हणजे तू एक एक वन देऊ ना इट हॅज टू बी जस्ट कंक्लूड गव्हर्मेंट सवंट हॅज टू वोट बिफोर द वो, एक्च्युअल पोलिंग हॅपन्स तांका एक सेंटर दोरून थंय सेंटर वोटिंग इज गुड थिंग वेर वी कॅन ऑल्सो मॉनिटर द थिंग पॉलिटिकल पार्टीज कितले पार्टी एक काँग्रेस आशिल्ली आम आदमी पार्टी आणि पार्टी आशिल्ली चार जण सो हे पोलिंग पोस्टल बॅलेट जो आता पण हे एक इम्पॉर्टंट निर्णय त्यांनी जो घेतला म्हणजे जे आमच्या मुखा दवरला इट्स अ व्हेरी गुड स्टेप आणि हे पहिली जाय आश्लेलं जर कदाचित आज हे भारतीय जनता पक्षाचं सरकार असं नाश काटारूय कोण पास जाऊचे नाशि आणि ना बेसिकल ताने वोटर रोल जो सॅनिटायज केला अकरा लाख सासष्ट हजार वॉटर हा म्हणून सांगला त्या भायर लॉ अँड ऑर्डर लॉ अँड ऑर्डर त्याही सांगला की लॉ अँड ऑर्डर बरं हा जाय पण हा अर्थ नी की ओपनंटांचे फॉल्स केसी घालप सरकारी यंत्रणा यूज करून करत हे सगळे आम्ही मॉनिटर करतले तशें काय जावचें ना आणि खूप तरेचे सॉफ्टव्हर येवपाचे आसा फॉर इलेक्शन एक्सपेंडिचर मॉनिटरींग बाय द गव्हर्मेंट सर्वंट्स ऑल्सो म्हणजे जी टीम पळय पंचवीस डिपार्टमेंटा वतात त्यांच्या खातिरू सो हाज्या खातीर ती मिटींग थँक्यू ओके थँक्यू